नमस्कार, Vidya and shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी आले फुरसुंगीमधील सुरभी होलसेल साडी मार्केटमध्ये. तर चला पाहूया आपण इथं काय होलसेल साडी मार्केट आहे. तर चला पाहूया डे यूजच्या साड्या.
हे बघा, आता तुम्हाला मी दाखवतोय डिझायनरमध्ये. डिझायनरमध्ये आपल्याकडे 500 रुपयापासून सुरुवात आहे. ते 500पासून आहे. बघा तुम्ही, त्याच्यामध्ये तुम्हाला असे कलर, डिझाईन ऑप्शन भरपूर मिळेल.
स्टोन वर्क आहे असं खूप छान आहे.
स्टोन वर्क आहे, पूर्ण स्टोन वर्क आहे.
लाईट वेट साडी आहे इथं.
हे बघा, या टाईपचे
गोंडा पॅटर्न पण आहे.
हे बघा, याच्यामध्ये डिझाईन वगैरे भरपूर येतील. प्रत्येक साडीमध्ये डिझाईन वगैरे आहे वेगळे वेगळे आणि प्रत्येक डिझाईनमध्ये तुम्हाला कलर ऑप्शन बघायला मिळेल.
असे स्टोन वर्क आहेत सगळ्यावरती.
हे बघा, या टाईपचे काय आहे. हे बघा, असे प्लेन आणि डिझायनर ब्लाऊज. ही साडी बघा तुम्ही, पूर्ण ऑल ओव्हर प्लेन. हे बघा, पूर्ण प्लेन साडी आहे. असं डिझायनर ब्लाऊज आहे बघा, एकदम फॅन्सी ब्लाऊज.
डिझायनर ब्लाऊज आहे ह्याला. प्लेन साडी एकदम आणि डिझायनर ब्लाऊज आहे असा
ब्लाऊज अशी फॅन्सी ब्लाऊज आहे.
फॅन्सी.
त्याच टाईपमध्ये आता अशी या टाईपचे काही ऑर्गेन्झामध्ये बघा, बर्बरी फॅब्रिक. हे सगळे 800, 900, 1000 पर्यंतची रेंजमधले साडी. ही 800 रुपयाला आहे.
स्टोन वर्क आहे ह्याच्यावरती असा. बॉर्डर छान आहे.
बर्बरी, ऑर्गेन्झा या टाईपच्या फॅब्रिकमध्ये प्रत्येक त्याच्यात कलर मिळेल. प्लेन आणि बॉर्डर फक्त.
पार्टीवेअर साडी छान आहे.
झाली, आलो हिंदीत करतो ना. आता हे बघा, या टाईपचे प्लेन आयटम, त्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर वगैरे मिळेल भरपूर. हे बघा, विचित्रा फॅब्रिकमध्ये पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे, कॉपर जरीचं काम आहे. हे बघा,
बॉर्डर पण खूप छान आहे. कलर पण छान आहे आणि ऑल ओव्हर बुट्टी आहे अशी.
हे बघा, अशी कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. शिवाय ब्लाऊजला डिझाईन पण आहे.
असे बांधणीचे वगैरे काही आयटम, या टाईपचे काही आयटम. डिझायनरमध्ये खूप भारी कलेक्शन आहे आपलं. हे बघा, या टाईपचे.
लाईट वेट साड्या आहेत त्या, छान आहेत एकदम.
हे बघा, या हेवी लुक, लाईट वेट या टाईप. आणि याच्यामध्ये कलर पण थोडा डिझाईन म्हणजे लाईट कलर, डार्क कलर, सगळे टाईपचे कलर तुम्हाला बघायला मिळेल. प्रत्येक डिझाईनमध्ये पाच पाच, सहा सहा कलर.
प्रत्येकावर स्टोन वर्क आहे.
स्टोन वर्क आहे, हेवी वर्क या टाईपचे.
छान आहेत पार्टीवेअर साड्या.
पश्मिना 4800. हे बघा, या टाईपचे.
ह्याची काय प्राइस आहे?
ती बघा, तुम्हाला
छान असं टिकली वर्क आहे त्याच्यावरती.
त्याच्यामध्ये 2000 2200 पासून आहे सुरुवात म्हणजे या टाईपची.
हा,
2000 2200. असे थोडं हेवी वर्कमध्ये पाहिजे तर बघा असे पश्मिना वर्क. हे सगळं 4, 4.5, 5 हजाराच्या रेंजमध्ये बघा. एकदम हेवी लुक पाहिजे ना तर हे बघा या टाईपचे पूर्ण पश्मिना वर्क. याच्यामध्ये पण तुम्हाला 2, 2.5, 3, 4, 5 पर्यंतची रेंज आहे. कमीपासून हेवीपर्यंत सगळं रेंज, सगळ्या साईजचं आहे. जास्त भरलेले वगैरे पाहिजे असेल तर हे बघा जास्त वर्कमधले, हेवी वर्कमध्ये लग्नात वगैरे घालायला.
ऑल ओव्हर वर्क आहे, हेवी वर्क आहे, अख्ख्या साडीवर वर्क आहे.
हां, हे बघा या टाईपचे वर्क बघा तुम्ही, बॉर्डर वगैरे बघा एकदा. असे भरपूर काय कलर डिझाईन कलेक्शन आहे. हे बघा 1000, 1200, 1500ची रेंजमध्ये या टाईपचे साड्या.
सगळ्या स्टोन वर्कच्या साड्या आहेत, फुल वर्क आहे त्याच्यावरती.
फुल स्टोन. हे बघा या टाईपमध्ये,
सगळ्या लाईट वेट साड्या आहेत आणि छान
या टाईपमध्ये पूर्ण हँडवर्क आहे बघा,
पायपिंग वर्क आहे त्याला.
पायपिंग. या टाईप लाईट.
अशा लाईट वेटच्या साड्या छान आहेत आणि स्टोन वर्क आहे, खूप छान आहे साडी.
हे बघा.
डिस्काउंट ऑफर चालू आहे शॉपमध्ये, नक्की शॉपला व्हिजिट करा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.